अकोला येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे यांची नागपूर येथील विधान परिषदेवर निषेध व्यक्त केल्यानंतर अकोल्यात प्रथमच पत्रकार परिषद घेतली सहा आठवडे चालणारे अधिवेशन फक्त सहा दिवसात घेणे चुकीचे असल्याचे ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे यांनी सांगितले विदर्भाच्या समस्येसाठी नागपूर येथे अधिवेशन होत असतील मग विदर्भाच्या समस्येवर चर्चा करणार की नाही विदर्भात अधिवेशन घेऊन विदर्भाच्या मुद्द्यावर चर्चा होत नसेल तर अधिवेशन कशाला घेता लोकांच्या पैशाचा सुराडा कशाला करता असे प्रश्न यांनी यावेळी उपस्थित केले आमदार व लोकप्रतिनिधी विदर्भाचा प्रश्न मांडत नसल्यामुळे सर्व गावकऱ्यांना गावबंदीचे फलक लावण्याचे त्यांनी सुचवले दरम्यान विदर्भाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शहीद होण्याचे सुद्धा ज्येष्ठ पत्रकार प्रकाश बोहरे यांनी आवाहन केले आहे सभेमध्ये जो काही प्रकार झाला आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये जो काही आपल्या आपण जे गोष्टी बघितलेल्या आहेत या सगळ्या गोष्टींच्या मागची वस्तुस्थिती आपल्यासमोर यावी म्हणून मी आज पत्रकार परिषद बोलावणं उचित समजलो आणि ज्या पद्धतीने विदर्भाच्या सगळ्या प्रश्नांवर दुर्लक्ष होते आहे आणि सगळं सत्यानाश केला जात आहे ते लोकांसमोर जावं ती बाजू तुम्ही लोकांसमोर मांडल्या जावी याकरिता मी आज हे मुद्दाम प्रेस कॉन्फरन्स इथं घेतली विदर्भाच्या अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नासाठी सहा आठवड्याचं विदर्भाचं अधिवेशन असायला पाहिजे पण त्याच्याऐवजी हे सहा दिवसाचं अधिवेशन घेतात त्याच्यामध्ये त्याच्या लोकांचा वेळ गमावतात आरक्षणासारख्या म्हणजे काय म्हणतात त्याला जो प्रश्न निकाली निघालेला आहे की ज्याचा काही उपयोग नाही आहे नोकऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत त्यांनी शाळा विकायला काढलेल्या आहेत सरकारी नोकऱ्या शिल्लक नाही आहेत एकीकडे हे सगळे थेट भरती करतायत सगळं हे करतायत ओ एच डी डायरेक्ट अपॉइंटमेंट चालू आहे असं असताना जेव्हा सरकारी नोकऱ्याच संपल्या फक्त आरक्षणाचा विषय काय आहे भांडा असं असेल तर मग ज्या शाळा यांनी विकायला काढलेल्या आहेत त्या पहिले विकू नका म्हणून भांडा ज्या सरकारी उपक्रम विकायला काढलेत ते विकू नका म्हणून रस्त्यावर या हे मी मान्य करेल मी त्यांच्या सोबत राहील परंतु एकीकडे एक सरकारी नोकऱ्या संपलेल्या असताना ज्या ओसाड गावच्या पाटीलकीसाठी हे सगळे भांडणं हे, चाल। हे ना ये ये चालू हे सगळं जाणून बुजून लोकांना दिशाभूल करण्यासाठी केलं जात आहे आणि या अधिवेशनाचा जो एवढा वेळ वाया गमाला लोकांना एवढा त्याचा त्रास झाला वाहनधारकांना त्या नागपूरचा त्रास होतोय आणि हे झालं आणि तरी यांचे लोकांसमोर मगरमचके आसू जो रोणा चालू आहे हे लोक किती नवटंकी बाद आहेत हे लोकांसमोर दिसावं याच्यासाठी मी काल मुद्दाम विधानसभेमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये केवळ निषेध व्यक्त केला निषेध व्यक्त केल्याने यांच्या नाकाला जर इतक्या मिरच्या झोमत असतील तर यांनी खऱ्या अर्थाने आमची कामं करावी आम्ही यांचं सत्कार करायला सुद्धा तयार आहोत आता आम्ही आंदोलन तीव्रकरण नेणार आहोत लोकांसमोर आता मी लोक सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत लोकांना माझं आव्हान आहे की अशा पद्धतीचे जे आमचे विदर्भातले निखट्टो आमदार आहेत नानायक आमदार आहेत जे लोकांच्या प्रश्नांना बगल देतात लोकांसमोर जायचं आहे ना खातं तोंड नाही आहे लोकांनी यांना गावामध्ये प्रवेश बंदीचे बोर्ड लावावेत आमच्या गावात यायचं नाही कोणी असेल काही त्याला बोलावतात पोरीचं बारसा आहे पाहुणे पाहायला राहिले लग्नात आहेत तेरव्यात नाही एवढंच फक्त आमदार फिरतात यांना काही कोणाला बोलावू नका गावाच्या बाहेर बोर्डा लावा आमदारांना गावामध्ये प्रवेश बंदी ज्याच्यावर शानपणा कोणी करत असेल तर त्या आमदाराच्या तोंडाला काळ फासा काही होत नाही बघून घेऊ जे केसेस होतील झाला माही देखू क्या होता आहे उके बारे में कोई चिंता मत करो पुढचं आणि आता आम्ही आमरण उपोषण लावणार आहोत सत्तावीस तारखेपासून त्या आमरण उपोषणामध्ये सामील व्हा साठ सत्तर वर्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे जे जेवढे म्हातारे असतील नाही तुम्ही कमी तुम्ही जाण आहे बोनस जिंदगी झिर आहे पन्नास तर आयुष्य बोनस आहे लोकांच्या कामासाठी आहे शहीद व्हा विदर्भाच्या प्रश्नासाठी शहीद व्हा जर समजा मिले तरी कमीत कमी विदर्भाच्या प्रश्नासाठी शहीद झाले म्हणून तुमचा बोर्ड स्वतंत्र विदर्भामध्ये लावू आम्ही नक्की लावू ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाइक आणि सबस्क्राईब नक्कीच करा